ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.
सायबर क्राईमला बसणार आळा. आरबीआयने एम पी एस सीच्या मार्फत रन होणाऱ्या सर्व प्रकारच्या यू पी आय पेमेंट सिस्टीममध्ये एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून महत्त्वाचे बदल केलेत. पाहूयात विस्ताराने. नंबर एक, जर आपण जीपे, फोनपे, पेटीएम, भीम ॲप पेमेंट फोनमध्ये जर का तुम्ही इन्स्टॉल केलेले असतील आणि जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस या एक वर्षाच्या काळात ज्याचा जर एकदाही तुम्ही वापर केलेला नसेल तर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून ते ब्लॉक करून सुरक्षिततेच्या कारणास्तव सस्पेंड केली जातील. नंबर दोन, पेमेंट लिमिट म्हणजे डेली पेमेंट लिमिट जास्तीत जास्त एक लाख रुपये आत असणार आहे. हा महत्त्वाचा बदल असणार आहे. नंबर तीन, स्पेशल पेमेंट लिमिट फक्त हॉस्पिटल आणि शैक्षणिक संस्था यांना एक दिवसासाठी जास्तीत जास्त पाच लाख रुपये हे लिमिट असणार आहे. म्हणजे आता हॉस्पिटल किंवा शाळा कॉलेजची पाच लाख रुपयांपर्यंतची फी आता यू पी आयद्वारे तुम्हाला भरता येऊ शकते. नंबर चार, ट्रान्झॅक्शन सेटलमेंट टाईम हे फार महत्त्वाचं आहे. दोन हजारपेक्षा जास्त रकमेचा जर का सेटलमेंट व्हायचं असेल, करायचं असेल तर आता चार तास लागणार आहेत. आर बी आयनं सायबर गुन्हेगारी रोखण्यासाठी हा अत्यंत महत्त्वाचा बदल केला आहे. आतापर्यंत ट्रान्झॅक्शन झालं की लगेचच विक्रेत्याच्या अकाउंटला पैसे जमा व्हायचे, पण आता जानेवारी दोन हजार चोवीसपासून तुम्ही कोणत्याही नवीन व्यक्तीला किंवा शॉपला किंवा ऑनलाईन जर तुम्ही काही खरेदी केलं असेल तर दोन हजारपेक्षा जास्त रक्कम यू पी आयने पेड केली असेल तर त्या व्यक्ती विक्रेत्याच्या अकाउंटला ती रक्कम जमा होण्यासाठी चार तास लागणार आहेत. पण तुम्ही त्या व्यक्ती किंवा दुकानदाराला नेहमी म्हणजे जर तुम्ही फ्रिक्वेन्सी यू पी आयद्वारे जर तुम्ही पेमेंट करत असाल तर हा नियम तुम्हाला लागू होणार नाहीये. नंबर पाच, ट्रान्झॅक्शन कॅन्सलेशन ऑप्शन. इथून पुढे यू पी आयद्वारे नवीन व्यक्ती किंवा दुकानदाराला किंवा ऑनलाईन पेमेंट जर तुम्ही केलं तर चार तासाच्या आत तुम्ही जे ट्रान्झॅक्शन कॅन्सल करू शकणार आहात आणि असं कॅन्सल केलेलं ट्रान्झॅक्शन पेमेंटचे रिवॉर्ड आहेत ते रिमोट होऊन मूळ अकाउंटला जमा होईल आणि असा मोठा जो उपयोग असेल तो सायबर गुन्हेगारांनी चोरलेली रक्कम परत मिळवण्यासाठी होईल किंवा चुकून दुसऱ्याच्या अकाउंटला जर का पैसे गेले असतील तर असं पेमेंट लगेचच परत हे मिळू शकणार आहे. तर एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून होणारे बदल आणि ही माहिती जी आहे ती तुम्हाला नक्कीच उपयोगी पडेल.
ध्यास बातमीचा, शोध सत्याचा. पाहत रहा Nirbhid News.